बरकत आहे ताई. अशी आशीर्वाद आहे, परिवाराला आशीर्वाद आहे. किती मुलं बाळं आहे? नाही. माझी बरकत घेऊन जा. पुन्हा जमीन पुन्हा बरकत चालू करा. मुलं बाळं किती आहे? नाही का?
एकच आहे.
हे अरे झालं भारी माझी ते मुलाला लागलो. कुठे देवाला मी धुंदे धुंदे अत्रा मिळायला माहिती अत्रा बरकत करेल. आल्यात नाही पैसे टाकतो. लक्ष्मी द्यायचे पैसे द्यायचे पैसे आणला धंदा आम्हाला काहीच नको. त्या नको ते मोठं लक्ष्मी टाकवली. कुठे देवाला मी धुंदे बरं आमचा हात लावून तू लक्ष्मीला हात लावून तू लक्ष्मी लक्ष्मीला हात लावतो ते पैसे हात लावून घे पैसे नको आम्हाला. याला मात्र आमच्या घेत नाही, घेत नाही आम्ही. घेत नाही, घेत नाही, घेत नाही. फक्त हात लावून गेलो माझ्या याला मात्र नाही घेत नाही, मी घेत नाही, घेत नाही म्हणलं. हात लावून घेते ताईला. ताई म्हणलं ते मुला बाळाला हात लावून घे. 500 रुपये साडीचा खर्च कर, साडीचा खर्च.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. जे अर्धनारीश्वर आपण म्हणतो त्यांना, जे तृतीयपंथी, तर ते कधी असं मागतात तर सिग्नलवरती, तर आपण ही सहखुशीने देतो. तर असं कधीही करू नका की ते सहखुशीने देणारे लोक पण पुन्हा नंतर बंद होतील. एक दिवशी असंच केलं एका कस्टमरला, एक दिवशी असंच केलं एका कस्टमरला.
हम्म. हा ना, पैसे काढून घेतात ना.
काढून घेतलं ना. कसं झालं आता माहिती आहे का, आपला समाज आहे ना, किवदया दाखवायसारखं राहिलंच नाही.
हम्म.
किवदया दाखवायसारखं राहिलंच नाही.
राहिलंच नाही की, खरंच नाही राहिलं. आणि आपण कसं म्हणतो, ठीक आहे चला एक आपलं.
एक दिवशी असंच कस्टमरला उशीर झाला, आम्हाला जायचं पुढं, आणि सिग्नलवरती विनाकारण त्या माणसाचे 5 मिनिट घालवले त्यांनी.
हो ना.
हात नाही लावायचं, पर्स कधीच नाही वरती काढायचं. कोणालाही तुम्हाला सरळ हाताने मदत करायची आहे ना, पर्सला हात नाही लावू द्यायचं कधीच. आणि हे कसं ते हेप्टोमाइज केल्यासारखं करतात हे लोक.
हो.
त्याच्यामुळे शक्यतो दूरच ठेवायचे. तिथंच थांब, मी देते का नाही द्यायचं जरी झालं तरी.
हा ना.
काय नाही बाबा, सगळं मार्केट झालं ते मार्केट.
आजकाल त्यांचं पण धंदा झालाय फक्त.
म्हणूनच जे मदत करतात ना मदत, ते पण मदत करायला आता तुम्ही नेक्स्ट टाइम नाही करणार, मला माहित.
नाही करणार मी आता.
मला माहित आहे तुम्ही नेक्स्ट टाइम आता चांगल्याला पण नाही करणार.
त्याच्यामुळे ना जे लोकांना खरंच मदतीची गरज त्या लोकांना मदत नाही भेटत ना.
भेटतच नाहीये.